गुढीपाडव्याच्या या दिवसाला आमचा
वा वा, आग्राव गाव कसा सजलाय गो.
कसा गो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता मी आहे तो म्हणजे आग्रावच्या जेटीवर. तर मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या प्रकारची मासेमारी करणार आहोत. त्या मासेमारीचं नाव आहे ते म्हणजे बोक्षी मासेमारी. आणि ही बघा मित्रांनो, ही खाडी आहे आग्रावची आणि इथेच आपल्या बोक्षा लावलेल्या आहेत. आणि आज आपण जाणार आहोत ते म्हणजे आपला एक मित्र आहे आकाश जान पाटील, त्याच्या बोटीवर. आणि तुम्हाला दाखवतो की बोक्षीचा मावरा कसा उचलला जातो. चला सुरुवात करूया व्हिडिओला. वाजलेत ते म्हणजे सकाळचे 7:30 आणि आकाशची बोट पण आली. आता या बोक्षीमध्ये आपल्याला काय काय मावरा भेटते नी ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सध्या जवळा भेटतोय आणि झाली ते म्हणजे पावसाची सुरुवात. जरी जवळा जास्त भेटला तरी काय त्याचा उपयोग होणार नाही, कारण की पाऊस आहे. ऊन असतं तर आपला जवळा सुकतो, पण पाऊस आला तर सगळा जवळा फुकट जाणार. देवाला बोलते देवा पाऊस घालाव आणि निंबार येऊन दे. आणि आता आकाशची बोट येते या बाजूला आणि आग्राव गावातले सगळे काका लोक आहेत. नमस्कार सगळ्यांना. का आहे का नाही मावरी हातीन का ना आग्रावला?
कोलिम कोलिम जाम आहे.
कोलिम आहे.
जाम आहे कोलिम.
ऊन आता ऊन नाही पडलाय ने
ना आज या पावसाची हे आहे, हवामान
हवामान खराब. आणि या बाजूला आहे ते म्हणजे विलास काका. विलास काका कसे आहो?
बरे आहे.
एक डान्स होऊन जाऊन दे. चला मग आपल्या कोली गाण्यावर.
कोली कोली कोली
आग्रावचो
आग्रावचो डान्स.
दर्या फेसाने लाटान भरलंय गो, दर्या फेसाने लाटान भरलंय गो, माझ्या मनानं आनंद झालाय गुढीपाडव्याच्या या दिवसाला. आमचा
आग्राव गाव सजलाय गो.
कसा
एक नंबर.
आग्राव गाव कसा सजलाय गो.
एक नंबर, धन्यवाद. आणि विलास काकांसाठी एक लाईक होऊन जाऊन द्या. चला. आणि विलास काका भेटलेले, एक नंबर डान्स केला. आणि आग्रावचं एकदम फेमस व्यक्तिमत्व आहे. कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी विलास काकांसाठी कमेंट नक्की करा. आणि या बाजूला आपला आकाश मित्र आहे, त्याची बोट येताना दिसते समोरना. तर चलच बोटीत मस्त आपण बसणार आणि बोक्षी लागायला जाणार. तर मित्रांनो, आता आपली बोट आहे ना स्टार्ट झाली आणि आता आपण निघणार आहोत ते म्हणजे बोक्षी जवळ. आता मशीनचा आवाज जास्त येत असेल तुम्हाला. आता किती बोक्षाचे असते? तीन बोक्षाचे तीन.
चला, बोक्षी जवळ पोचलो आता आणि पावसाची पण सुरुवात झाली. एकदम जबरदस्त पाऊस लागलोय. आता पहिली बोक्षी आपण उचलू. चला मित्रांनो, पहिली बोक्षी आता आपण खेचायची सुरुवात करतो. देखो पहिल्या बोक्षीला काय काय मावरा लागते. कोलमानीच भरली वाटते बोक्षी. तर मित्रांनो, पहिलीच बोक्षी आपण खेचायची सुरुवात केली आणि बोक्षीच्या शेवटच्या टोकाला तुम्हाला दिसत असेल की जवला किती मोठ्या प्रमाणात लागलाय. पण आता सध्या पावसाचे दिवस चालू आहेत आणि ऊन नाहीसा झाला आहे, त्याच्यामुळे जवला जर आपण बाहेर नेला तर तो जवला सुकण्याचे चान्सेस नाहीत अजिबात. त्याच्यामुळे आपण पहिल्या बोक्षीचा जवला आहे ना तो सोडून देऊ. पण पहिल्या बोक्षीचा जवला सोडताना आपण जवळा जवला सोडणार आहोत आणि त्याच्यातील जी चांगली चांगली मच्छी आहे, जी मच्छी आपल्याला विकताना येईल किंवा कालवणाला घरी नेता येईल, ती मच्छी आपण याच्यातून काढून घेऊन जवला सोडून देणार आहोत. पुराला हे देखा, बोक्षीचा तोंड आपण असं उघडून ठेवलाय आणि त्याच्यामधली जी मासली आहे ना ती वरना वरना आपण काढतोय. सगळी बोक्षी एकदाच आपण खानात नाही घेऊ शकत ना आकाश? आणि बोक्षीचा वजन आवरा आहे नी त्या दोन माणसांच्या ती उचलणार नाही. आणि कोलिम बोक्षींचे बेण्या पलताना दिसतं तुम्हाला.
मित्रांनो, गेली 5-6 दिवस एकदम कडक ऊन होता आणि त्याच्यामुळे आपल्याला बोक्षीचा जवला सुकवता येत होता. पण आज अचानक काय झालं काय माहीत, पावसाला सुरुवात झाली. त्याच्यामुळे आपल्याला ऊन नसल्या कारणामुळे आपल्याला हा जो जवला दिसतोय ना तो सर्व पुन्हा पाण्यात सोडावा लागतोय. तर कधी कधी अशा पण प्रसंगाला आपल्याला सामोरे जावे लागते की समोर जवला असतो पण तो आपण घरी नेऊ शकत नाही. आणि बोक्षी लागताना देखा किती जोर लावायला लागते, एकदम हराभरा ढील होता. दुसरी बोक्षी लागायची सुरुवात केली मित्रांनो. पहिल्या बोक्षीतील जवला पण सोडून दिला आणि आता दुसरी बोक्षी पण जवल्याने पूर्णपणे भरलेली दिसते ही बघा. पण आपल्याला आता ऊन नसल्या कारणाने हा पण जवला सोडून द्यायला लागेल. हा बघा, काका आहेत ना तो बोक्षीतील जवला काढतात आणि पाण्यामध्ये पुन्हा सोडताना दिसत आहेत तुम्हाला, हे बघा. तर मित्रांनो, कधी कधी असे प्रसंग येतात की आपल्या समोर जवला असतो पण तो आपण घरी नेऊ शकत नाही, कारण की घरी नेला तरी तो ऊन नसल्या कारणाने पावसाने असाच फुकट जाणार आहे. तर चला, दुसऱ्या बोक्षीतील जवला आहे ना तो पण आपण सोडून घेतलाय पाण्यामध्ये. शेवटची बोक्षी आहे ना ती आपण लागून घेतली आणि बोक्षीचा जो शेवटचा टोक आहे ना, शेवटच्या टोकाला काय बोलता ना आकाश?
शिपूट.
शिपूट, पागोल, पागोल उठिलोय आपण.
पागोल.
आता सगळा आपण जो जवला आहे ना तो एकत्र खेचू शकत नाही, त्याच्यामुळे आपण थोडा थोडा करून झपाटे मारून तो बोटीमध्ये घेणार आहोत.
जाऊ दे.
हे देखा, जवल्यासोबत याच्यातला कालिटे, ढोमी आणि इतर बारीक सारीक मावरा आहे. आता एक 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 असे झपाटे मारू आपण कोलमाचे.
पॉइंट बोलताय पाय दिसून.
ते काय आहे?
कलबी लागली तर लरील. धर, हेट चला, हेट चला, धर. गेला सोड.
कालिटो, ये देख. आणि या बोक्षीमध्ये ना काय काय मच्छी येते ना ते तुम्हाला आता दाखवतो. येते का, सगळ्यात आधी जास्ती येते तो म्हणजे जवला. जवल्यासोबत येतो म्हणजे येते का ताजा जिवंत बोंबील, ढोमा, कालिटा, झपाटे मारून जायलाय. आता या दोघांच्यात येईल नाही तवरा येते का वरती घेताना. सावकाश. कोलिम कालीटो ते कसलं मोठं आहे. जसे आपण बोक्षी उचलताना बोक्षीचा शेवटचा टोक सोडला होता ना, परत आपली मच्छी घेऊन झाल्यानंतर शेवटचा टोक बांधला आणि बोक्षी होती त्या जागेवर आपण ठेवून दिले. आणि मित्रांनो, तीन बोक्षे उचलून आता आपण आलो इथे म्हणजे आग्रावच्या पट्टीजवळ येते. आकाश, आपण दोन पहिल्या बॉक्सांचं जाऊला सोडलो का?
अरे आता हिमार नाही नी, पाऊस आहे.
ऊन नाही आणि पावसाचं प्रमाण दिसते, आज पाऊस पडेल, त्यासाठी नी दोन बॉक्सांचा जवला होता ना तो सोडून दिला आपण. फक्त शेवटच्या बॉक्सीचा जवला घेतलाय आणि त्याच्यात जी काही मासली असेल ती. आणि आत्ताच आपला लोकेशन दे का. चला आता किनाऱ्यावर गेल्यावर भेटू. टाटा. तर चला मित्रांनो, बोट आली ते म्हणजे किनाऱ्यावर. आता किनाऱ्यावर आल्यानंतर जवला आहे ना तो उतरवण्याचं काम चालू होईल. तर मित्रांनो, आयलू बोक्षे लागून आणि पहिल्या दोन बोक्षीची आपण साथ सोडली ना आकाश, कारण की ते का पूर्ण जवलाट पडलाय, ऊन नाही.
हा?
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.